नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील प्रेमाची गोष्ट ही मालिका आता प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. कालच या मालिकेच्या शेवटच्या भागाचे शूटिंगही पूर्ण झाले आहे आणि मालिकेतील सर्वच कलाकारांनी भावूक पोस्ट शेअर करत प्रेक्षकांचा निरोपही घेतला आहे. मात्र एकेकाळी TRPमध्ये नंबर 2च्या स्थानी असलेली ही मालिका अचानक बंद करण्याची वेळ का आली याबाबतची काही माहितीही आता समोर आली आहे. मित्रांनो, ही मालिका सुरू झाली तेव्हा या मालिकेमध्ये मराठी मालिका विश्वातील सर्वात लोकप्रिय अभिनेत्री तेजश्री प्रधान ही प्रमुख भूमिकेमध्ये होती. त्यामुळे या मालिकेचा TRP लेवलही एकदम हाय होता. मात्र मालिकेच्या निर्मात्यांमध्ये आणि तेजश्रीमध्ये काही मतभेद व्हायला सुरुवात झाली. यानंतर तेजश्रीने या मालिकेतून काढता पाय घेतला. तिने ही मालिका सोडली. तेजश्रीने मालिका सोडल्यानंतर प्रेक्षकांनी तिला मालिकेत परत आणण्यासाठी मोठ्या प्रमाणातही मागणी केली. मात्र तेजश्रीला मालिकेत परत आणण्यासाठी निर्मात्यांनी काहीच प्रयत्न केले नाही आणि तेजश्रीच्या जागी अभिनेत्री स्वरदा ठिगळे या मालिकेमध्ये मुक्ताच्या भूमिकेत पाहायला मिळाली. मात्र तेजश्रीला जो प्रेक्षकांचा प्रतिसाद मिळाला होता तो स्वरदाला अजिबात मिळाला नाही. परिणामी या मालिकेचा TRP इतका घसरला की ही मालिका TRP लिस्टमधूनच बाहेर निघाली. त्यामुळे एकेकाळी TRPमध्ये नंबर 2 वर असलेली ही मालिका आज बंद करावी लागत आहे आणि मालिका बंद होण्याचं कारण स्वतः या मालिकेचे निर्मातेच आहेत. कारण जर त्यावेळी निर्मात्यांनी तेजश्रीला परत आणण्यासाठी प्रयत्न केले असते तर ही मालिका आजही TRPमध्ये नंबर 2च्या स्थानी टिकून असती. तर प्रेमाची गोष्ट मालिका तुम्ही पाहायचे का आणि तुम्ही या मालिकेला मिस कराल का? कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.